केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकांची घोषणा केली. देशभरात 7 टप्प्यात या निवडणुका होणार असून 4 जूनला निकाल जाहीर होणार आहे. 7 टप्प्यांपैकी महाराष्ट्रात होणाऱ्या लोकसभा निवडणुका या एकूण 5 टप्प्यात होणार असून या निवडणुकांचं संपूर्ण वेळापत्रक, कोणत्या मतदारसंघात कधी निवडणुका होणार आहेत, अर्ज भरण्याची, अर्ज माघारी घेण्याची तारीख काय असणार आहे हे समजून घेऊया. तर पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या विदर्भात असणाऱ्या 5 लोकसभा मतदारसंघांचा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या 5 लोकसभा मतदारसंघांचा समावेश असणार आहे. या 5 लोकसभा मतदारसंघात अर्ज भरण्याची शेवटची तारीख 27 मार्च असून अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख 30 मार्च आहे. इथल्या निवडणुका 19 एप्रिलला म्हणजेच आजपासून बरोबर 33 दिवसांनी होणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या विदर्भाच्या उर्वरित 5 मतदारसंघांचा तसेच मराठवाड्यातल्या 3 मतदारसंघांचा समावेश करण्यात आला आहे. विदर्भातल्या वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ वाशिम या 5 मतदारसंघांचा समावेश दुसऱ्या टप्प्यात आहे. तर मराठवाड्यातल्या हिंगोली, नांदेड आणि परभणी या 3 मतदारसंघांचा समावेशही दुसऱ्या टप्प्यात करण्यात आला आहे. इथल्या मतदारसंघांमध्ये अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 4 एप्रिल असून अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख 8 एप्रिल आहे. तर दिनांक 26 एप्रिल रोजी विदर्भातल्या या 5 आणि मराठवाड्यातल्या 3 अशा एकूण 8 मतदारसंघांमध्ये निवडणुका पार पडणार आहेत. त्यानंतर येऊया तिसऱ्या टप्प्याकडे. तिसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या एकूण 11 लोकसभा मतदारसंघांचा समावेश असून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातल्या मतदारसंघांचा यात समावेश आहे. तिसऱ्या टप्प्यात मराठवाड्यातल्या लातूर, धाराशिव या 2 मतदारसंघांचा समावेश आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर, सांगली, हातकणंगले, कोल्हापूर, माढा, सातारा आणि बारामती अशा एकूण 7 मतदारसंघांचा समावेश तिसऱ्या टप्प्यात करण्यात आला आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या मतदारसंघातल्या निवडणुकाही तिसऱ्या टप्प्यात होणार आहेत. तिसऱ्या टप्प्यातली अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 19 एप्रिल असून अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख 22 एप्रिल आहे. इथे 7 मे रोजी निवडणुका पार पडणार आहेत. आता बोलूया चौथ्या टप्प्याबद्दल. चौथ्या टप्प्यात उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मतदारसंघांचा समावेश करण्यात आलेला आहे. चौथ्या टप्प्यात महाराष्ट्रातील एकूण 11 लोकसभा मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातून नंदुरबार, जळगाव, रावेर हे 3 लोकसभा मतदारसंघ, मराठवाड्यातून जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड हे 3 मतदारसंघ, तर पश्चिम महाराष्ट्रातून शिर्डी, नगर दक्षिण, पुणे, शिरूर, मावळ अशा 5 मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघांमध्ये अर्ज भरण्याची शेवटची तारीख 25 एप्रिल असून अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख 29 एप्रिल आहे. तर 13 मे रोजी इथल्या निवडणुका पार पडतील.
आता राहिलेल्या मतदारसंघांच्या निवडणुका पाचव्या टप्प्यात पार पडतील, ज्यामध्ये उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रासह मुंबई आणि कोकणातल्या मतदारसंघांचा समावेश आहे. एकूण 13 लोकसभा मतदारसंघात पाचव्या टप्प्यात निवडणुका होणार आहेत, ज्यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे या 7 मतदारसंघांसोबत मुंबईच्या मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण या 6 मतदारसंघांचा समावेश असेल. अशा प्रकारे पाचव्या टप्प्यात एकूण 13 लोकसभा मतदारसंघांमध्ये निवडणूक होणार आहे. इथली अर्ज भरण्याची शेवटची तारीख 3 मे असून अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख 6 मे आहे. इथल्या निवडणुका दिनांक 20 मे रोजी पार पडणार आहेत. कोणकोणत्या मतदारसंघात कधी कधी निवडणुका पार पडतील हे पाहिल्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी पाहूया. महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणुका होणार आहेत. त्यांच्या तारखा 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे अशा आहेत. पहिल्या 2 टप्प्यांमध्ये विदर्भातील निवडणुका संपुष्टात येतात, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात निवडणुका मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणाकडे जातात. चौथ्या टप्प्यातल्या निवडणुका या पुण्यासह संभाजीनगर, जळगाव अशा वरच्या भागात होतात, तर शेवटच्या टप्प्यातल्या निवडणुका या उत्तर महाराष्ट्रासह मुंबईत होतात. पहिल्या तारखेनंतर 7 दिवसांचं, त्यानंतर 11 दिवसांचं, त्यानंतर 6 दिवसांचं आणि त्यानंतर 7 दिवसांचं अंतर प्रत्येक टप्प्यात असल्याचं दिसून येतं. साहजिकच या टप्प्यांमुळे प्रत्येक पक्षाला प्रचारासाठी पुरेसा वेळ मिळेल असं म्हणता येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लोकसभा निवडणुकीच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.